सन्माननीय विजय वडेट्टीवार साहेबांनी या प्रश्नाच्या उत्तरावरच आक्षेप घेतलेला.
बसा तुम्ही, बसा. बसा तुम्ही.
अध्यक्ष महाराज, तुम्ही हा प्रश्न वाचा, म्हणजे तुम्हाला या प्रश्न नाही ना, मी तुम्हाला और रोज 8 शेतकरी आत्महत्या करतात महाराष्ट्रात, रोज रोज 8 शेतकरी आत्महत्या करतात आहेत या सरकारच्या धोरणामुळे.
नाना भाऊ, 29 मिनिटं या प्रश्नावरती आपण बोललो, अजून किती करणार? हो, मग लावली आहे ना, 3 वाजता बैठक लावली आहे.
मला प्रश्न वाचा. मी अध्यक्ष महाराज यांनी जो प्रश्न इथं दिलेला आहे, पहिल्याच प्रश्नामध्ये राज्यात विशेषतः जालना, कोल्हापूर, अमरावती, लातूर, अकोला, नागपूर, नांदेड, चंद्रपूर या शासकीय हमीभावाने सोयाबीन खरेदी प्रक्रिया अद्याप सुरू न झाल्यामुळे बाजारपेठेत हमीभावापेक्षा कमी दराने सोयाबीन विकावं लागले असून चंद्रपूर जिल्ह्यात अतिवृष्टीमुळे कपाशीचे नुकसान झाल्याने शासकीय कापूस खरेदी केंद्र सुरू झाले नसल्याचे माहे ऑक्टोबर 2025 मध्ये निदर्शनास आले.
बसा.
खरे आहे का? अध्यक्ष महाराज यांनी उत्तरात काय दिलं हे खरे नाही. अध्यक्ष महाराज, सत्ता पक्षाच्या या आमदारांनी हेच मुद्दे उपस्थित केले. अध्यक्ष महाराज, हा शेतकऱ्यांच्या जिव्हाळ्याचा रोज शेतकरी 8 शेतकरी या महाराष्ट्रात आत्महत्या करता, हे आपल्यासाठी भूषणावं नाही, हे भूषणावं याला राजकारण करता येणार नाही. अध्यक्ष महाराज, आम्हाला तुमच्याकडून अपेक्षा अध्यक्ष महाराज, हे सरकार बोथट झालं असेल, हे सरकार बोथट झालं असेल, पण याला तुम्हाला सूचना द्या ना, म्हणून हा प्रश्न राखून ठेवा, हा प्रश्न राखून ठेवा, याला उत्तर दुरुस्त करा म्हणा ना.
ठीक आहे, मी आपल्याला आताच सांगेल. ठीक आहे नाना भाऊ, मी ऐकलं. बसा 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 बसा, खालती बसा, खालती बसा. या प्रश्नावरती आपण अर्धा तास चर्चा केलेली आहे. मला सभागृहात तुम्ही नाही नाही, आता असं चालणार नाही. या संदर्भात 3 वाजता माझ्या दालनात मी बैठक लावत आहे. ज्या सदस्यांना आपलं मत मांडायचं असेल त्यांनी 3 वाजता माझ्या दालनात येऊन या बैठकीत सहभाग घ्यावा. प्रश्न क्रमांक 2.